पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण क्षेत्रात गेले 3 ते 4 दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मुठा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग जो आहे तो खडकवासला धरण क्षेत्रातून करण्यात येतोय आणि त्यामुळे पुणे शहरातला हा प्रसिद्ध असा भिडे पूल सलग आज चौथ्या दिवशी बंद आहे. खरं तर गेले काही दिवसापासून मेट्रोच्या कामानिमित्त भिडे पूल बंद होता, मात्र काल 20 तारखेपासून मेट्रोने हा पूल सुरू केला होता. मात्र सलग 4 दिवस पुणे शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात होत असलेल्या पावसामुळे नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग जो आहे तो सोडण्यात येतोय आणि त्यामुळं खरं तर आत्ता आपण पाहतोय की नदीपात्रातील दोन्ही बाजूची वाहतुकी बंद आहे. त्याचा परिणाम पुणे शहरातल्या वाहतुकीवर झालेला आहे. पुणे शहरातील वाहतूक कोंडी जी आहे ती मोठ्या प्रमाणात सध्या आपल्याला सायंकाळच्या सुमारास होताना पाहायला मिळतोय. खडकवासला धरण क्षेत्रातून सायंकाळीही खरं तर आत्ता पाण्याचा विसर्ग जो आहे तो कमी करण्यात आलेला आहे आणि तो जो 32,000 होता तो आत्ता जवळपास 17,000 क्युसेकवर आणलेला आहे आणि त्यामुळं हे पाण्याचं सगळं नदीचं पात्र बघताय. आजूबाजूच्या परिसरात सतर्कतेचा इशारा जो आहे तो महानगरपालिकेने दिला होता. वेळोवेळी खडकवासला धरण क्षेत्रातून या पाण्याच्या बाबतीत माहिती दिली जाते. आज शहरात आणि खडकवासला धरण क्षेत्रातही पावसाने काहीशी विश्रांती घेतली, त्यामुळं खडकवासला धरण क्षेत्रातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आला आहे. मात्र पुण्यातील भिडे पूल जो आहे तो आज सलग 4 दिवस झालं बंद आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह सचिन जाधव, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.